शेतकरी मित्रांनो, वीस वीस हे खत झाडामध्ये काय काम करते तुम्हाला माहिती आहे का? तर चला मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, यामध्ये आपल्याला नायट्रोजन, फॉस्फरस व पोटॅश हे तिन्ही घटक आपल्याला समप्रमाणात पाहायला मिळतात. त्यामुळे हे एक संपूर्ण संतुलित खत आहे. मित्रांनो, यामधील नायट्रोजन हे पाने दाट व गर्द हिरवी करते, झाडाची वाढ वेगाने करते. मित्रांनो, यामधील फॉस्फरस हे मुळाची वाढ जोरात करते, फुलधारणा चांगली करते, फळधारणा वाढवते व मित्रांनो, यामधील पोटॅश हे फळाचा आकार व गुणवत्ता सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, दुष्काळ व उष्णतेचा ताण कमी करते. मित्रांनो, हे टमॅटो, मिरची, भेंडी, द्राक्ष, डाळिंब, केळी, आंबा, फुलपिके व फळपिके याच्यामध्ये याचा उपयोग जास्त प्रमाणात केला जातो. मित्रांनो, याचा वापर करण्याची योग्य वेळ वाढीच्या टप्प्यात आपण याचा वापर करू शकतो, फुले येण्यापूर्वी आपण याचा वापर करू शकतो व फळ सेटिंगच्या वेळी आपण याचा वापर करू शकतो. मित्रांनो, याचे प्रमाण हे फवारणीसाठी दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला पाचशे ग्रॅम घ्यायचे आहे व ड्रीपद्वारे दोन ते तीन किलो एकरी याचा वापर करायचा आहे. नमस्कार मित्रांनो, अशीच माहिती आवडली असतात आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो नक्कीच करा. धन्यवाद.